प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. एकता कॅटलिस्ट या संस्थेच्या माध्यमातून श्रुती शाम म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी पनवेल येथे आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात मंगळागौर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मंगळागौर जपवणूक संस्कृतीची धमाल झिम्मा फुगडीची अनुभवण्यासाठी या स्पर्धेत सहा महिला ग्रुप सहभागी झाल्या होत्या. यावेळी प्रथम क्रमांक योग सखी ग्रुप, द्वितीय क्रमांक नाचग घुमा तर तृतीय क्रमांक नारायणी ग्रुप यांनी पटकावलं. या कार्यक्रमास प्रमुख आकर्षण म्हणून अभिनेत्री धनश्री काटगावकर, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटी प्रदेशाध्यक्षा संध्याताई सव्वालाखे उपस्थित होत्या. यावेळी वेगवेगळ्या क्षेत्रात उत्तुंग अशी कामगिरी करणाऱ्या कल्पना कोठारी, हर्षला तांबोळी, मार्गरेट परेरा, मिथिला माळी, प्रतीक्षा शेरकर, जागृती पोखरकर, शुभांगी म्हात्रे, रुची अग्रवाल, माधवी म्हात्रे, नलिनी मुंबईकर, डॉक्टर शोभना पालेकर, साधना पाटील या कर्तृत्ववान महिलांचा स्त्री शक्ती पुरस्कार 2024 देऊन यांना सन्मानित करण्यात आले.
मंगळागौर हा कार्यक्रम आपण जे घेत असतो, दोन्हीही म्हणजे वडिलांकडचा आणि सासरकडच्या दोन्हीही लोकांना एकत्रित येऊन हा मंगळागौरीचा कार्यक्रम आपण घेत असतो. महिलांच्या मनामध्ये हे पुरुषांबद्दलचं प्रेम तुम्हाला माहीतच आहे आणि त्यामध्येही विशेषतः पतीबद्दलचं प्रेम माहीत आहे, कारण संस्कृती प्रिय ही महाराष्ट्रातली प्रत्येक महिला आहे आणि संस्कृतीला जपूनच हा आपण कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये मग बरेचसे विषय आहे, त्याला म्हणजे मंगळागौरचा जो कार्यक्रम घेतो तर महिलांचं पतीचं आयुष्य वाढावं यासाठी आहे. तर मी महिलांना आज आव्हान केलेलं आहे, महिलांचं जे आहे की मंगळागौरच्या माध्यमातून शिव आणि पार्वतीला पूजून आपल्या पतीचं आयुष्य वाढलं पाहिजे. तर महिलांना मी एक आव्हान केलेलं आहे की हे जे बाहेर घटना घडतायत, चिमुकल्यांवर घडतायत, म्हाताऱ्यांवर घडतायत, तर यांचा आशीर्वाद तुम्ही घ्या. प्रत्येक महिलेनी रस्त्यावर उतरून त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या हक्कासाठी तुम्ही लढा, जेणेकरून त्यांच्या आशीर्वादातून तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल. आणि मी श्रुतीला खूप खूप शुभेच्छा देते, तिने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.
खूप छान. मंगळागौर हा एकतर आपल्या सगळ्यांच्या आवडीचा विषय असतो. त्या निमित्ताने छान छान साड्या नेसायला मिळतात, नटायला मिळतो आणि सगळ्या बायका एकत्र येतात. एक हा छान उपक्रम असतो. आणि श्रुतीताई, खरंच तुमचे आभार, कारण ह्या श्रावणातला माझी ही पहिली मंगळागौर आहे अटेंड करण्यासाठीची, त्यामुळे मला त्याचा एक विशेष आनंद आहे. Thank you.
सर्व महिलांना उत्स्फूर्त बघून मला स्वतःला उत्स्फूर्त झाल्यासारखं वाटतंय, कारण का गेल्या 5 वर्षापासून आपण सर्व बघताय की सातत्याने आंदोलन आणि चळवळीच्या भागातनं थोडासा कुठेतरी मला स्वतःला म्हणतात ना, क्षणिक आनंद आणि एक थोडासा वेगळेपण आलेला आहे. आणि त्यातून धनश्रीताई या ठिकाणी आपल्यासाठी भेटीला आलेला आहे, त्यामुळे एकदम आनंद एकदम द्विगुणित माझा स्वतःचा झालेला आहे. त्यामुळे मी आलेल्या सर्वांचं आणि तुमच्या सर्वांचं मी खरं तर आभार मानेन.
त्यामुळे माझ्या आनंदात कुठेतरी भर पडलेली आहे. आपल्या भारतीय संस्कृती अशी आहे की सणवार ह्या दृष्टिकोनात नाही की त्याचा संपूर्णपणे निसर्गाशी त्याचं कुठेतरी नातं आहे. म्हणजे शृंगार सुद्धा, प्रत्येक शृंगारा सुद्धा एक शरीराचा एक कुठे ना कुठेतरी सायंटिफिक त्याचं कनेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं सादरीकरण, त्याचं सौंदर्य आणि त्यातून कुठेतरी मानसिकदृष्ट्या आपण सुद्धा आपले सर्व सुख दुःख विसरून त्या ठिकाणी एकत्र येत असतो आणि मतभेद विसरून सुद्धा त्या ठिकाणी तो खेळ केला जातो. आणि मला असं वाटतं पूर्वी जेव्हा बायका चूल आणि मूल करत होत्या त्यावेळी त्यांच्यासाठी हा खेळ किती महत्त्वपूर्ण असेल. आणि आता तर मला असं वाटतं की ह्या आत्ताच्या युगामध्ये आपल्यासारख्या कम्प्युटर आणि लॅपटॉप्स घेऊन घेणाऱ्या मुलींना सुद्धा त्यातनं कुठेतरी बाहेर येऊन हा खेळ बघताना खरंच त्याच्यातनं खूप वेगळा आनंद आहे. आणि मला असं वाटतं प्रत्येक नवीन तरुण पिढीने हा आनंद शिकून घ्यावा. आणि खऱ्या अर्थाने सर्वच या महिलांना बघूनच मी उत्स्फूर्त झालेली आहे, कारण का असं म्हणतात की लग्न झाल्यानंतर साज शृंगार सर्व काही येतो, परंतु मला असं वाटतं माझ्या सखींच्या भेटीनेच मला हा साज शृंगार करायची इच्छा झाली.